पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे. त्यासोबत काय आस्थेचे विषय आहेत, तर ते आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सर, 15 ऑगस्टला मांस बंदी बाबत सुद्धा विषय जो आहे तो चर्चेला जातोय.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. 88 साली याचा GR काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनं समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी 88चा GR मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काय आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय तर प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही, हा जुन्या सरकारनेच घेतलेला निर्णय आहे.
Sir, meat ban को लेकर,
sir, मीट आणि त्यानंतर सर, खरं तर
मीट बैन को लेकर, मीट बैन को लेकर
कबुतराच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करतायत, या संदर्भात सरकार
मला असं वाटतं की हा जो कबूतर खाण्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे. लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही, सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे मुंबईची.
आज सकाळी छगन भुजबळांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून कुठेतरी रस्सीखेच आहे, वाद आहे, याची चर्चा सुरू झाली.
देवेंद्र सर, जिस तरीके से मीट बैन को लेकर देवेंद्र सर, देवेंद्र सर,
त्यांच्या खात्याच्या संदर्भातली त्यांची माझी भेट घेतली होती, त्यात कुठल्याही पालकमंत्रीपदाची चर्चा झालेली नाही.
sir, meat ban को लेकर राजनीति, मीट बैन को होतं असं वाटतं, शाकाहारी मांसाहारी म्हणा.
sir, जिस तरीके से मीट बैन को लेकर देवेंद्र सर, देवेंद्र
ते असल्या महाराष्ट्र इतका मजबूत आहे की असल्या गोष्टींनी काही महाराष्ट्र या ठिकाणी हालेल आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी होईल अशा प्रकारे विचार करण्याचं कारणच नाही. महाराष्ट्र फार मजबूत आहे. महाराष्ट्राने मागच्याही काळात दाखवलेलं आहे की मिसइन्फॉर्मेशन तयार केल्याने काही फार सफलता मिळते असं नाही.
सर, मीट बंद जिस तरीके से डोंबिवली में एक फैसला लिया गया है सर, मगर
देखिए, ये फैसला कोई इस सरकार ने लिया हुआ नहीं है. 1988 से ये फैसला चला आया है, हमने कोई नया फैसला किया नहीं है. जब उद्धव ठाकरे भी चीफ मिनिस्टर थे तब भी ये फैसला था, अब भी वो फैसला है, हमने कोई नया फैसला लिया नहीं है.
Thank you sir, thank you sir.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत होते. देवेंद्र फडणवीसांनी अनेक विषयांवर आपली भूमिका मांडलेली आहे, सरकारची भूमिका मांडलेली आहे. कबूतरखान्याच्या विषयावर जो निर्णय हायकोर्टाकडून घेतला जाईल तो निर्णय त्याची अंमलबजावणी केली जाईल अशी त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे. मात्र आंदोलनावर बोलताना त्यांनी हा राजकीय प्रयत्न आहे आणि या राजकीय प्रयत्नांना यश येणार नाही अशा स्वरूपाची भूमिका सुद्धा त्यांनी मांडली आहे.